सावंतवाडी विधानसभा क्षेत्राची रंगत चांगलीच वाढलेली आहे. आज शेवटच्या दिवशी प्रचाराची प्रत्येक जण आघाडी घेताना दिसत होते. क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारा आणि हायटेक करणारा प्रचार चारही उमेदवारांकडून करण्यात आला. दरम्यान अपक्ष उमेदवार आणि भारतीय जनता पार्टीचे बंडखोर नेते युवा उद्योजक विशाल परब यांनी आपल्या पायी रॅलीने आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहाने तमाम सावंतवाडीकरांचं लक्ष वेधलं. नको धनुष्यबाण, नको मशाल, आता हवा फक्त आणि फक्त विशाल, अशी युवा गर्जना करत युवकांनी आपल्या आवडत्या युवा नेत्याला अक्षरशः डोक्यावर घेतले होते. दरम्यान कडक उन्हात पायी चालत युवा नेते विशाल परब यांनी मतदारांचा नमस्कार करून त्यांना आपली भूमिका स्पष्ट करून दिली. त्यांच्या या भूमिकेला मतदार राजांकडून प्रचंड सकारात्मक प्रतिसाद मिळताना दिसत आहे. दरम्यान जनरल जगन्नाथराव भोसले उद्यान येथे रॅली समाप्त झाली आणि विशाल परब यांनी तब्बल पस्तीस मिनिटे आपल्या ओघवत्या शैलीत भाषण करून केवळ विकासासाठी माझी लढाई आहे, माझ्या मागे अज्ञात शक्तींचा हात असून माझे हात बळकट करण्यासाठी अनेक अज्ञात शक्ती मेहनत घेताना दिसत असल्याचे प्रतिपादन केले.
आमच्या समोरील असलेले, आमच्या विरोधात असलेले उमेदवार दोन तीन वेळा निवडून आले, दुसरे उमेदवार दोन वेळा निवडणूक निवडणुकीला उभे राहिले. मी काही वाईट बोलणार नाही, ज्येष्ठ आहेत, चांगली लोक आहेत ती, पण बस झालं ना बाबा, आता बस झालं. आता ही तरुण जनता तरुण जनता आहे, ते तरुण मुलं आहेत, ती म्हणतायत ना विशाल भाई, विशाल दादा आलात निवडून तर काहीतरी इकडे परिवर्तन करणार, शंभर टक्के करणार. माझ्यावरती विश्वास प्रत्येक तरुणाला आहे. आज सत्तर ऐंशी हजार जेवढी मतदान युवक आहे, या प्रत्येकाचं एकच मत आहे, या मतदारसंघात विकास करणे आणि मतदारसंघाचा विकास करण्याच्या अगोदर जी बेकारी दूर करणे हे विशाल प्रभाकर परब नावाचा उमेदवारच करू शकतो, हे सर्व युवकांना जाणीव आहे. या मतदारसंघात काम करत असताना विरोधकांना आम्ही एकच सांगू इच्छितो, आपण रात्री बेरात्री फिरताय, विशाल परब फिरतायत म्हणून आपण फिरताय. मला एकच सांगायचंय जनतेला, मग पंधरा वर्ष तुम्ही काय करत होता, पंधरा वर्ष तुम्ही काय करत होता? मला एकच सांगा, या मतदारसंघामध्ये जर तुम्हाला इलेक्शनला फिरायची वेळ आली तर ती वेळ कशामुळे आली? ही तुमच्यामुळे आली. आज कोरोनाचा कालावधी होता, या कोरोनाच्या कालावधीमध्ये सर्व नेते गायब झाले होते, ठराविक नेतेच बाहेर पडले होते. मग तुम्ही मुंबईमध्ये का राहिलात हे सावंतवाडी असे यांना आपण उत्तर द्यायचं आहे. आज या ठिकाणी विशाल परब यांची कोणतीही मोठी सभा झाली नाही. या ठिकाणी आम्ही पायदळी चलून, पायाने चलत चलत आम्ही या ठिकाणी आलो. सर्व जनता आली. का आली? आज प्रेमापोटी आली.
मला एकच सांगावंसं वाटतंय, बस झालं, जनतेने ठरवलेलं आहे. या मतदारसंघात दोनदा तीनदा निवडून दिलाय. या टाइमला विशाल प्रभाकर परब नावाचा मुलगा हा काळाची गरज आहे. या ठिकाणी आपण बदल करायचा आहे. या बदलाला सर्वांचा हात त्या बटनाकडे जायचा आहे. पाच नंबरचं आपलं बटन आहे आणि गॅस शेगडी चालू करून सर्वांना गरम करून सोडायचं आहे.